माय तुझी सासू नाही दिसत व? पूजा ठेवली त्या सासूना, पूजा संपत आली आता. आ आणि तुझी सासू नाही दिसत, कुठं गेली होती सासू? आ छाया आजी स्वयंपाक बनवला मी ना पंडितजीसाठी. अं, निर्मला काकू ते शिरा बनवायचा होता तर त्याला माझ्या हातचा आवडत नाही ना, म्हणून का नाही अं, त्या बनवून राहिल्या. मोठ्या दिवसाच्या बाद, किती दिवसाच्या बाद गेल्या बापा स्वयंपाकघरात त्या काकू, आज गेल्या. काय मनात घुसलं त्याच्या ना, काय मनात नाही तर काय माहित का बापा. आ म्हणे म्हणे तुला शिरा बनवता नाही येत बरोबर, मीच बनवतो म्हणे, पंडितजीला आवडलाय पाहिजे म्हणे, आणि थोडासा म्हणे प्रसादासाठी बनवा लागेल म्हणे. हा तर आण म्हणे मीच बनवतो. तर कैच्या बनवून राहिल्या त्या. आपण बाई पहिले पूजा गिजा करून घेते, पूजामध्ये बसते ती सासू, आणि मग करा लागत होतं हो. हा काय आहे ना काय नाही तर. नाही नाही पूजा झाली म्हणजे पंडितजीले जेवण द्या लागते, लगेचच निघते ते, काही थांबत नाही, काही थांबते थोडी ना. बरोबर आहे ते शकुनीबाईचं बरोबर आहे.
मग काजी छायाताई नवरींची गॅसची पूजा व्हायची असं नाही तुमच्या घरची?
हो जी <laughs> दयाताई गॅसची पूजा व्हायचीच आहे, कालपासून आली ना तर मीच म्हटलं होतं तिला राहू दे म्हटलं स्वयंपाक मी बनवतो, आज करा ना ते संध्याकाळी करा, नाही तर मग पूजा मुजा झाल्यावर गोडधोड काहीतरी बनवा लाग बनवायला लावा लागेल तिले <laughs> शेताले.
पूजा संपन्न झालेली आहे. अं, तुमच्या संसाराला आता तुम्ही सुरुवात करू शकता. अं, बाई कुठची वेळ रे बा तू? हा
मी शिटीतली होय जी पंडितजी, शिटीतली होय.
असं असं हो का?
झाली बाई पूजा. हा नवरदेव नवरीची. आता भांडणं खुंडणं <laughs> लागलं यायच्या जीवनाले. चांगले सुखी राहा म्हणजे झालं बाप्पा.
हो <laughs> नवीन नवीन मोठं नवीन नवीन वाटते हा मोठं चांगलं वाटते. हा मग आठवते सारे देवच आठवते मग, आणि मग मारलाड येते ना आई बाबाची आठवण येते मग. <laughs> काय पोरी आहे बाई ह्यावाल्या. हा <laughs> अहो त्याले चांगला आशीर्वाद द्या बिचारे वा, का तुमच्यासारखं झालं पाहिजे म्हणता त्यायचं. हा <laughs> आशीर्वाद द्या त्याले. जे खरी गोष्ट आहे ते खरी गोष्ट आहे निर्मला काकू, आशीर्वाद देऊ ना, देऊ नाही तर काय. आ पण ते आशीर्वाद दिल्यानं बदलते का? आता साऱ्याच पोरीचं तसंच आहे. आ तसंच राहिले, किती काही चांगले नवरे असले आणि किती काही चांगले बायका असल्या तरी पण किटकिट होतेच. <laughs> यायले मजा वाटते बाई, आहे ना यायले पोरीले. <laughs> का व आपली दया तुझी ननद नाही आली व? हा लय बाया आले नाही आपल्या आपल्या गावातल्या, काऊन बोलावलं गिलावलं नाही का व शकुनी बाईनं बायाले? जी काकू जास्त बायले काही बोलावलं नाही, आपल्या घरगुती दोन तीन बायले घेऊन कसं निपटून टाकायची पूजा, त्याच्या जीवनाला सुरुवात होते बा. झालं ना आता सगळं काही, एवढी पूजा राहिली होती झालं. चंदा काकूले बोलावलं ना, बोलावलं नाही तर काय चंदा काकू आल्याच नाही, वावरात गेल्या का तर काय माहित.
वावरात गेल्या जी थ्यावाल्या वावरात गेल्या. ते फन पयाटा वेचाचे आहे म्हणते त्यायचं, तर म्हणून वावरात गेल्या. दोघंही नवरा बायको गेले वावरात.
हो बाई आता हे वाला मे महिना तर असं कडक ऊन राहते, पण ह्या महिन्यात तर काऊन तर या वर्षी ऊनच नाही बाई, नाही तर पाय जायचे चट चट पायाला ऊन लागते. हा आणि हे तर नुसतं बाया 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 नुसतं. हा सारं डोकं दुखते बाई ना.
चला मला निघा लागन बरं आता. हा मला निघा लागन.
बरं बरं पंडितजी, जी जेवण खाणं झाले म्हणजे तुम्हाला तुमचं जेवण झालं म्हणजे मी गाडीवर सोडून देतो. काऊन कुठं जायचं आहे तुम्हाला?
बाबू अजून एका इकडं आहे ना रे बा, अजून एका इकडं पूजा आहे पाची, टाइम दिलेला आहे तर मला लवकर निघा लागन बा.
बरं बरं मी का नाही ताट करायला लावतो आईले. आणि टेन्शन नका घेऊ, मी पोचून देतो तुम्हाला जिथं जायचं आहे तिथं गाडीवर पोचून देतो, बरोबर पोचून देतो मी.
चाल बाई घरी जायचं आहे. तिले रोशनीले ये म्हटलं तर ते म्हणे नाही बाई झोपली आहे म्हणे. चाल मी जातो बाई घरी आता. आणते का हो तुझी सासू प्रसाद गिसाद देऊन राहिली, आणते का नाही? आणते आणते आणते, थांबा मीच घेऊन येतो नाही तर.
वहिनी जा बरं, आईचं झालं का तर पहा बरं, पंडितजीले वाढून दे म्हणा पटकन, एक ताट करून दे म्हणा, त्याले दुसऱ्या इकडं जायचं आहे म्हणते, त्याले कायले वेळ करता म्हणा. जा बरं वहिनी, पहा बरं थोडंसं.
हो ना, मग त्याले वेळ होऊन जाईल तिकडं जा रे, आणि त्याले तिकडे बी वेळेवर गेलं पाहिजे. पाठवा बरं ताईले, छाया ताईले पाठवा बरं, नाही तर मी जाऊ का? मी जाऊ का जी ताई, मी जाऊ का? ओ बाई तू नको उठू मा पूजातून, पूजातून नको उठू, ते पंडितजी उठल्यावर उठ जाऊ, तू नको उठू, पूजातून नसते उठत असं. झाली आहे म्हणा पूजा, पण तरी पण तू हे व्हायचं आहे वाटते ना, हा पूजा गिजा व्हायची आहे वाटते ना स्वयंपाक घरातली, तर तू नको उठू बाई, तू नको जाऊ. जाते छाया, छाया जाय बाई. तुझी काकू जातो ना मी, जातो जातो पाहतो मी, वाढूनच देतो मी. झालं असं त्याचं लय वेळचं आहे त्या अंदर. ए, झालं का ते? खाली काय टाकली नाही बाई चटई वटई. हा ए छाया ना मीच म्हटलं तिले नको टाकू, गरमी होत आहे म्हटलं, तशी बी मस्त वाटून राहिलं म्हटलं या स्टाईलवर, थंड थंड राहू दे म्हटलं, काही नाही होत म्हटलं, फक्त पंडित दिले दे म्हटलं बसाले. तर टाकत होती ते, मीच नाही म्हटलं. तुमच्या पहिले मिस आली का नाही, कोणी बाया काही जास्त होत्या नाही, टाकूच नको म्हटलं, जाऊ दे, जास्त बाया नाही आहे, मस्त थंडी थंड लागून राहिलं म्हटलं मस्त.
पैसा माणूस आला नाही बाई घरी. हा फोनच फोन फोनच फोन फोनच फोन करून राहिली बाई मी. हा तरी पण माणूस आला नाही जेवाले. राणीचा बाप काहून असा करते तर काय माहीत, असं तर कधी झालं नाही. आमाय निर्मलाबाई कुठं चालली वा आणि काय होय वा बापा या हातात आहे, तू तर बोलू नाही नाही राहिली वा. हो निर्मलाबाई
आय काय म्हणतो वा अंता, बोल ना बोल बोल. अहो काय नाही होय, प्रसाद होय, शकुनी बाईच्या घरी ते पूजा होती का नाही नवरदेव नवरींची, आता त्याचं जीवन सुरुवात नाही होईन बिचारे, तर त्याची पूजा होती. तू नाही आली व काऊन नाही आली? आ हे प्रसाद घेऊन चालली मी घरी.
येत होती बिचारे, आलती शकुनी बाई गी बोलवाले, पण माझ्या घरचा माणूस आलाच नाही अजून जेवाले. मी म्हटलं मी इकडं पूजाले येईन आणि तिकडं माझ्या घरचा माणूस येईन जेवाले, आ वाढून द्या लागन अजून तिथं येईन म्हटलं मला बोलवाले, म्हणून मी वाट पाहतो म्हटलं. आ जेवण देतो म्हटलं आणि मग येईन म्हटलं. झाली का पूजा?
हो झाली ना, झाली झाली. जास्त बाया नाही होत्या हो, गंगाई नाही होती, चंदाई नाही होती, शकुनी बाईचे ते जाऊन नलू नाही का ते बी नाही होती. अहो त्या घरचा माणूस नाही आहे, आला नाही आपला अनिल, आला नाही घरी?
नाही ना बिचारे, बसली बाहेर, आबाय आबाय हाय तर बरं वाटून राहिलं इकडं बाहेरच बसाले. घरात अशी चिडवल्या चिडवल्यासारखी ऊन आपली गरमी होते व, बसली येन बा म्हणून माणूस माणूस काही आला नाही मायावाला.
या काढती भल्ली करतो बा तू. आ या ये ना, ये नास ना, काही लहान आहे तुझ्या नवरा बिचारे, आणि ते ये ना.
हो येन घेन म्हणा.
नाही तर याच्यातला प्रसाद घेता. आ अहो, हे नवीन नवीन चिनी मातीचे भांडे आले ते इले, काय नाव आहे तर तिचं नाव नवीन नवरीचं श्वेता श्वेताले, त्याच्यातच दिले बाई ना आपल्या छायानं काढले त्या याच्यातून डब्यातून काचाचे ते हे या प्लेटासारख्या, आणि त्याच्यातच नवीन याच्यात दिले. <laughs> मी म्हटलं काढले का हो म्हटलं तू ना कामात म्हटलं हे, तर हो म्हणते काकू काढू नाही तर काय म्हणते, माया सर्व भांडे काढलेले आहे म्हणते, हिचे काय ठेवासाठी आहे काय म्हणते. <laughs> काढले तिनं, मला नवीन प्लेट मध्ये दिलं बाई तिनं. घे ना याच्यातला थोडासा प्रसाद घे.
राहू दे ना, त्या घरी लहान लेकरं आहे, राहू दे तुझी नात गीत खाय. प्रसादाचं का आहे, दे ना आणून. छाया देते मला आणून, छायाचं काही एवढं हे नाही. हा गेली नाही ना तर मी आणून देते छाया, छायाचं काही नाही. आणि पुन्हा आता ते श्वेता आहे ना मायावाल्या पोरीची ननद, देते देते आणून, राहू दे ने तू.
काय लागत होतं तू ना थोडस तेवढंच बरं, घरी राहू राहू बरं होते ना आता. आ आता फणा पयाटा लागन नवे चाले, चंदा तर गेली म्हणते तिच्या वावरात.
हो लागन ना बाई, लागन नाही तर काय आता हे पंधरा वीस दिवस गेले जून महिन्यात का लागनच करनच लोक चालू आता वावरानं काम.
येतं काय तर घे ना आणता प्रसाद याच्यातला घे अर्धा, मी जातो म्हटलं घरी.
नाही नाही जाय जाय नाही, माझ्या घरी कोण आहे व खाणार? एक माणूस माय आणि एक मी, त्या घरी सून आहे, पोरगा आहे, नाती नाही आता तुईवाली. ने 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 मी आणीन आनंद मले, नाही आणत एवढं काही नाही मले. जाय ने ने जा.
बरं बापा जातो, जेवाची आहे हो, भूकही लागली बिचारे. मी म्हटलं पूजा करून येतो बा पहिले आणि मग जेवीन म्हटलं, चा जेवतो मग मी. तू हे झालं का जेवण?
माय झालं हो, माणसाचं व्हायचं आहे माया.
ये जा मग दुपारून तिकडं बसाले चार पाच वाजता घरी. हो आणता येशील का?
पाहिन ना, चार पाच वाजता म्हटल्यावर कामाचाच वेळ राहते हो, भांडे मांडे घासा आणि मग लगेच स्वयंपाकाचा टाइम होऊन जाते. राहू दे आता नाही येत.
पाय मग ते विचारानं चालली मी घरी.
आईले बोलून राहिली होती हो तू.
अहो थोडसा काही नाही म्हटलं, आपल्या तुरीच्या दाईचा तुला आवडते न ते बेसनासारखा कराले, तर घेऊन जा जो बा थोडासा.
हो तर तशी सांग ना हो, फुगल्या गालाची तशी सांग ना. येतो ना काही ना घ्यायले, थांब माझ्या घरचा माणूस येऊ दे. <laughs> काय तू बी
अवस नाही व तुले व बोलाचे व आणि ते खरंच व फुगल्या घालाची म्हणून राहिली मले. <laughs> चाल त्या नांदी नाही लागायला परवडत बाई मले, घर जातो मी घरी.
माय नांदी कायले लागतं बाई तू, मी काय माणूस होय, माय नांदी लागतं. <laughs>
काय बदमाश आहे हो तू, <laughs> काही बोलते.
आई नाही दिसू राहिली. आई कुठं गेली वर? आणि आई कुठं गेली? संध्या नाही आहे, आई नाही आहे, बाबा नाही आहे, कुठं गेले दोघं तिघच्या तिघ?
बाबा ना आई तर लय वेळचे गेले व. आ अं, लय वेळचे गेले ते. आई ना बाबा सोबतच गेले ते बँकेत. आ, आपल्या श्वेताताईच्या नावावर ते एल एल आय सी टाकली होती वाटते ना, ते एल आय सी भरून राहिले होते वाटते. त्याचे साडेचार लाख रुपये भेटणार आहे अशा मी गोष्टी ऐकल्या होत्या. तर काय माहीत त्याचे कागदपत्र करायला गेले का काय गेले तर काय असं नस रेडी म्हणा ते नाही.
असं असं हो का? हो नाही म्हणे म्हणत गिनत होती बाबा, म्हणत गिनत होती, गेली असं मग बरोबर आहे. आणि संध्या संध्या कुठं आहे?
संध्याताईच्या मैत्रिणी आल्या होत्या, तिघी जणी होत्या. तर ते म्हणे ॲडमिशन ॲडमिशन कोणत्या कॉलेजमध्ये करतं, कोणत्या कॉलेजमध्ये करतं असं चालू होतं. तर त्या म्हणे मी दोन तीनही कॉलेजमध्ये फॉर्म भरला म्हणे, तर तू भरला काय? तर संध्या म्हणे मी अजून भरला नाही म्हणे संध्याताई म्हणे. तर म्हणून मग त्यावाल्या का नाही फॉर्म आणायला गेल्या अं, त्या कॉलेजमध्ये तिच्यासोबत. तर त्या पोरी आल्या होत्या, तर त्या पोरीले सोबत घेऊन गेले मग ते संध्याताई.
अच्छा, म्हणजे तू एकटीच आहे मग आज घरी? हा एकटीच आहे म्हणा मग. आणि आता मी आलो, मला तर सुट्ट्याच नाही आहे यावर्षी, सुट्ट्याच नाही लागल्या. आता ऍडमिशन चालू होईल आणि यावर्षी तर सुट्ट्याच नाही आहे मला.
म्हटलं सुट्ट्या गिट्ट्या लागल्या तर जाऊ बा आपण कुठंही, हा दोन तीन दिवसासाठी गोव्याले गिव्याले. तर तुमच्या सुट्ट्याचा काही पत्ताच नाही. हा थोडंसं गेलो असतं थोडंसं तर.
गोवा आटून राहिला बाईले गोवा. हा माय इकडं गोवा निघून राहिला, सुट्ट्या यावर्षीच्या पर्यंत एकही नाही भेटली. हा आणि गोवा आटून राहिला तिले सांगा.
आणि बरं जाऊ द्या गोवा. तुम्ही काय म्हणत होते सागरजी?
हा बोल ना, काय म्हणलं होतं मी ना?
तुम्ही म्हणे ना श्वेताताईचं लग्न झाल्यावर आपण वेगळं राहू म्हणून.
काहून तुले आज अजून काही बोलली का आई? आई बोलली का अजून काही तुले? कोणी काही म्हणलं का घरात तुले?
न- नाही, कोणी काही म्हणलं गिनलं नाही मला. का का कोणीच काही नाही म्हणलं मला. का- का- काही नाही, आई तर नाही म्हणलं मला काही नाही. तुम्ही म्हणत होते ना अं, लग्न झाल्यावर आपण पाहू म्हणे, वेगळं राहू म्हणे.
तुले काय म्हणलं होतं मी? का आई त्यासोबत बेकार वागली आणि चांगली नाही वागली तर मग पाहू म्हटलं. आता काय मी मामाले बापाले वहिनीले सोडून त्यासोबत वेगळं राहू का आता राणी, है ना? हा तुले म्हणलं होतं ना मागच मी, थोडंसं सहन करत जा थोडंफार, म्हातारी माणसं आहे, सोडून द्यायचं, इकडून काना नाही का इकडून सोडून द्यायचं. हा काय म्हणून मला लोक आता त्यासोबत वेगळं राहीन मी तर सांग. हा काय म्हणेन आता तू माझ्यावर इज्जत घालवतो का आता? आत्ताच लग्न झालं माझ्या बहिणीचं. हा दम घुटते का माझ्या घरात इथं राहायचं? हा का नेट लागून राहिला तुले माय माय बापाचं करायचं? हा हो नेट लागून राहिलं का राणी? का तू वाटच पाहून राहिली होती माय माय तुले काही बोलन, तुले काही हे करण, मग आपल्याला अलग निघाले भेटन. हा असं की तसं नाही होय ते मन.
नाही, तसं काहीच म्हणणं नाही आहे मायवालं, तसं काहीच म्हणणं नाही आहे सागरजी मायवालं. फक्त माय तुमची आई मला बोलते ना त्याच्यामुळे आता डबल असं झालं नाही पाहिजे बा म्हणून म्हटलं मी. अं, बाकी काही नाही. नका राहू, तुम्हाला नाही राहायचं आहे तर जिथं तुम्ही राहाल तिथंच राहीन मी. मला तुमच्या आईचाच त्रास आहे, बाकी कोणाचाच नाही आहे. बाबाही काही बोलत नाही ना. संध्याताईले तुम्ही एक वेळा रागवलं होतं तर त्या बी एवढ्या नाही. फक्त आईले आईलेच तुम्ही सांगून देत जा. आता इथल्यात बोलल्या नाही त्या मले.
मग ते बोलली नाही का तुले काही? ज्यावेळेस बोलली त्यावेळेस पाहतो ना मी. हा हाव ना मी जिवंत हाव का नाही मी? हा त्यासोबत हाव ना मी? का तुले लगेच अं, हाकलून दिलं का मी? का काही म्हणलं का तीन तुले? हा काय काय मारलं का तीन तुले? गहू आपलंच लावायचं. हा चांगल्या ह्याच्यात मूड खराब करतो तू राणी. हा चांगल्या ह्याच्यात मूड खराब करायली. मी बाहेर चाललो, मला काम आहे थोडंसं, मी बाहेर चाललो, मित्रासोबत चाललो मी बाहेर. मला फोन नको करतो दहा वेळा.
अय माई गुलाबो गुलाबो, अय चंपाकली चंपाकली इकडं पाय ना का?
ए रोशनी, रोशनी, ए झिपरे.
मला तर तुमच्याकडे पाहायची इच्छा नाही होऊन राहिली, बोलायचं तर दूरच राहिली गोष्ट. हा बायकोवर विश्वास नाही माणसा द्या, कोणत्या कामाचा माणूस हो. हा
आता किती वेळा तुझीच माफी मागितली हो मी. हा रोशनी, किती वेळा माफी मागितली मी तुझे. हा हो रोशनी, होते माणसाकडून गलती कधी कधी, मग नाही राहिलं माझ्या लक्षात.
माणसाकडून गलती होते, गलती होते तुमच्या गलतीवर त्यानं मला जीव द्यायची पायी आली होती. आता त्या दिवशी जीव द्यायची पायी आले, बरं झालं रोशन जवळ दिले ते, दुसऱ्या कोणाजवळ दिले असते तुम्ही पैसे आणि त्यांना दाबून दिले असते आणि मग नाही भेटले असते तर मलाच म्हणलं असतं ना तुम्ही. हा गलती झाली माझ्याकडून.
नाही म्हणलं असतं तुले, असं कसं म्हणलं असतं तुले? दहा हजार मला काय त्यापेक्षा जास्त महत्वाचे आहे का? दहा हजार रुपये गेले तर गेले चहा बहीण माया तिथं.
नाही सापडले सापडले गेले कुठं? हा म्हणून चुपचाप आहे बसून आणि आता अशी लाड्या जोडी लावून राहते.
जाऊ दे ना, सोड ना हो, रोशनी सोड ना. नवऱ्याची एवढीशी गोष्ट तुला सहन नाही होत.
करतो का माझी गोष्ट सण लगेच उठून पाहिता ना. हा माझ्या मामा जवळ बाबा जवळ सांगाले.
मग तू आता माझ्यासोबत कधी बोलणारच नाही का हो? हो रोशनी?
बोलीन, पण माझ्या मतानं बोलीन, तुमच्या मतानं नाही बोलीन. तुमच्या मतानं दिवा पाजरू का मी? हा जेव्हा तुम्ही म्हणलं तेव्हा तुमच्या मतानं, जेव्हा तुम्ही म्हणलं तसं वागायचं, तेव्हा तुम्ही म्हणलं तसं डाव नाही होय मी बोलवा बाई. तुम्ही म्हटलं तसं, हा तुम्ही म्हटलं चोरी लावायची आणि मी सहन करायचं, हा आणि तुम्ही राहायचं मग चुपचाप. तुमची गलती असली म्हणजे मग येता माझ्याजवळ बरोबर. हा बुल काय म्हणते काय नाही, चंपा कधी न कोणता कोणता कधी न कोणता कोणता कधी म्हणत म्हणत.
<laughs> हो गुलाब म्हणलं मी तुझे, गुलाब म्हणलं मी. <laughs> ऐक ना, ऐक ना रोशनी, अशी नको करू ना मग पाय मग मी. हा रोशनी, तेच नवरा होय ना मी. हा ऐक ना रोशनी, अशी नको करू ना रोशनी, ऐक ना, एवढी एवढी गलती माफ कर माझ्याकडून, मग लागेच नको करतो दुसरी गलती केली म्हणजे ना.
जा तिकडं. <laughs> लाडाई घोडाई लावता नुसते, बोलून देता करून देता आपलं सर्व काही ना, लाडाई घोडाई लावता बरोबर. हा एवढंसं तोंड करून जावा तिकडं. <laughs> मला एक तर पहिला सासा येऊन राहिला, जावा तिकडं.
हसली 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 ना तू आता. <laughs>
का हसली हसली म्हणता? हसले नाही जमणार आहे तुम्हाला. आज माझ्यासाठी ना डाळ ढोकळी बनवा लागल. हा पहिलेच सांगतो, तुम्ही मस्त बनवता आणि तुम्ही पहिलेच तर स्वयंपाकघरात जात नाही. आज तुम्हाला माझ्यासाठी बनवा लागल, तेव्हा तर मग मी ऐकीन. एवढी मोठी चोरी लावली तुम्ही पहिलेच मायावर. हा त्याच्यासाठी काही डाळ ढोकळी बनवणं काही लई मोठी गोष्ट नाही आहे. बनवता का तेव्हा मग मी ऐकीन, तुमच्यासोबत बोलीन.
अहो, पण आई काय म्हणन मध्ये स्वयंपाक करतो काय म्हणन ना.
काय ते सांगतोस काय ते? मी ना म्हणलं म्हणून तुम्हीच म्हणजा, माझीच इच्छा झाली म्हणा बनवायची म्हणून बनवतो म्हणा. बनव ना मग सर्वांसाठीच, मा एकटीसाठीच काय ते बनवता?
शा बहीण तो तुझ्या राग भरणं माया मोठ्या भारी पडते बा अंगावर. हो ना तर काय, चल बनवतो मग. मला तू मदत तर करू लागशील ना?
हो, करू लागतो, चला.